मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. या महापूजेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका योजनेची घोषणा केली असून ही योजना राज्यातील तरुणांना नक्कीच लाभदायक ठरणार आहे. राज्य सरकार लवकरच लाडका भाऊ योजना आणणार आहे, पण नेमकी ही योजना काय आहे, याचा लाभ कोणाकोणाला मिळणार, याची पात्रता निकष काय असतील, अर्ज कुठे भरायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरे चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अलीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार असून राज्यातील महिलांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. या योजनेला अर्ज कसा करायचा तसेच लाडकी बहीण योजनेच्या अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ नक्की पहा. या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खास योजनेची घोषणा केली आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. लाडका भाऊ योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, अप्रेंटिसशिप करतील, तिथे राज्य सरकार पैसे भरेल अशी माहिती देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील तरुण कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील आणि त्यांना सरकार स्टायपंड देणार आहे. मात्र ही रक्कम सर्वच विद्यार्थ्यांना मिळणार नाही. जे विद्यार्थी कंपनीत अप्रेंटिसशिप करतील त्या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत ही रक्कम मिळणार आहे. अप्रेंटिसशिप करणाऱ्या बारावी उत्तीर्ण, डिप्लोमाधारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना सरकार स्टायपंड म्हणून प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम देणार आहे. या लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण असल्यास दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा झालेल्यांना दरमहा आठ हजार रुपये तर पदवीधर तरुणाला दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. अप्रेंटिसशिपची ही रक्कम स्वतः राज्य सरकार देणार असून या योजनेची तीन गटांमध्ये निधीची वर्गवारी करण्यात आली आहे. या योजनेच्या पात्रतेविषयी सांगायचे झाल्यास या योजनेसाठी उमेदवाराचे वय अठरा आणि कमाल पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I किंवा पदवीधर पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी होऊ शकत नाही. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, उमेदवाराचे आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. यासोबत उमेदवाराने कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेसाठी अर्ज कुठे कराल? या योजनेसाठी अर्ज महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरून करता येणार आहे. लाडका भाऊ योजनेच्या इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करायची आहे.
जर तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण माहितीपर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच या योजनेसंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.